Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त झटपट होणारे उपवासाचे डोसे पाहणार आहोत. बनवायला एकदम सोपे आणि त्याचबरोबर टेस्टलासुद्धा अप्रतिम लागतात. या उपवासाच्या कुरकुरीत डोस्यांबरोबर खाण्याकरिता इथे मी नारळाची चटणीसुद्धा दाखवलेली आहे. तर वेळ वाया न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण एका बोलमध्ये एक कप वरईचं पीठ घेणार आहोत. तर पीठ मी असं जे रेडीमेड मिळतं ते वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर असं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही भगर घेऊन ती मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. एक कप वरईचं पीठ घेऊन त्यामध्ये अर्धा कप दही घातलेलं आहे. आपण फक्त हे वरईच्या पिठापासूनच डोसे बनवत आहोत. दही आणि हे वरईचे पीठ आपण एकत्र मिक्स करून घेऊ. एकत्र मिक्स करून झालं की आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. एक सतत हलवत मिक्स करून घेऊया, गुठळ्या राहता कामा नये. एक मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर गुठळ्या बनत असतील तर त्या आत्ताच मोडून घ्या. नंतर पण आपल्याला पाण्याची गरज लागणार आहे. वरईचं पीठ भिजेल इतकं मी यामध्ये दही घालून पाणी घातलेलं आहे. बघा, एक थिक कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. एका तासासाठी आपण हे साईडला ठेवून देणार आहोत. दह्याऐवजी तुम्ही ताकाचा वापर केला तरी चालेल. डोसा खाताना टेस्टी लागावा यासाठी मिक्सरमध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे त्याची सालं काढून घेतलेली आहेत. तसेच एक उकडलेला बटाटा त्याची साल काढून मिक्सरमधून हे सगळं साहित्य बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पण गुठळ्या राहता कामा नये. तर एकदम मी बारीक वाटून घेतलेला आहे. एक तास झालेला आहे. बॅटर छानपैकी आंबून तयार आहे. यामध्ये आपण घालूयात हे बटाट्याचं मिश्रण. यामुळे डोस्याला एक चांगली चव येणार आहे, तसेच डोसा कुरकुरीत बनणार आहे. हे मिश्रण आपण बॅटरबरोबर चांगलं मिक्स करून घेऊ. बॅटर मिक्स करून झालेलं आहे. मला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय. यामध्ये मी मला लागेल तितकं पाणी घालून थोडंसं मध्यम असं फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार केलेलं आहे. जसं आपण इडली डोशासाठी बॅटर तयार करतो त्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पळीवरती मिश्रण घेऊन मागे असं बोट ओढून बघायचं. जर बॅटर पसरलं नाही याचा अर्थ हे परफेक्ट आहे. आणि जर बॅटर पसरत असेल तर यामध्ये वरईचं पीठ थोडं मिक्स करा. आता फक्त दहा मिनटं आपण हे साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत डोस्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत. दोन चमचे दही आणि दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. यामुळे चटणी छान केशरी रंगाची बनेल. थोडंसं पाणी घालू आणि चवीपुरता मीठ घालून मिक्सरला बारीक वाटून घेऊ. चटणी मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. आता आपण याला जिऱ्याची फोडणी देणार आहोत. ते एका पळीमध्ये दोन चमचे तेल घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. जिरे चांगलं तडतडलं की आपण या चटणीवरती ओतून देणार आहोत. तडका चांगला चटणीमध्ये मिक्स करून घेऊ. तर अशी आपली ही डोशाबरोबर खाण्यासाठी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. डोसे बनेपर्यंत तुम्ही ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. बॅटर दहा मिनिटांनी रेस्ट करून तयार आहे. या रेसिपीमध्ये आपण सोडाखार वापरणार नाही आहे, त्यामुळे हे बॅटर तुम्हाला एक चार ते पाच मिनटं सतत असं चमच्याने हलवावं लागेल. एक सतत हलवत राहायचं आहे म्हणजे बॅटर चांगलं फुगून येईल. आणि त्याच्यानंतरच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ आपण बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. एकदम परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. आता आपण याचे डोसे तयार करून घेऊ. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम इथे मोठी ठेवून यावरती मी तेल लावून घेते आहे. बेसिकली डोसा टाकायच्या आधी आपल्याला पॅन सीझनिंग करून घ्यावा लागतो. तर तेल लावून झालेलं आहे, यावरती पाण्याचा हपका मारायचा आहे. लगेचच एका कापडाने पुसून घेणार आहोत. म्हणजेच पॅनचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला नॉर्मल करून घ्यायचं आहे. आणि मग एक पळी बॅटर घेऊन मधोमध सोडून डोस्यासारखं फिरवून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम इथे लोड करायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला डोस्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं म्हणजे डोस्याला चिरा पडत नाहीत. फक्त अर्धा ते एक मिनिटच आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. आणि मग झाकण उघडून यावरती तुम्ही एकतर बटर लावू शकता किंवा तेल लावू शकता. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. एक दोन थेंब तेल साईडून सोडायचं म्हणजे डोसाचा जो खालचा भाग आहे तो पण व्यवस्थित शेकून निघेल. डोसा पूर्णपणे शेकला की याच्या कडा आपोआप सुटतात, त्यामुळे कडा सुटल्यानंतर कावेलत्याने फोल्ड करून आपण डोसा प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. कलरही खूप छान आलेला आहे डोशाला, तुम्ही बघू शकता. आता अशाच प्रकारे मी बाकीचे डोसेसुद्धा तयार करून घेते. दुसरा डोसा टाकताना तेल न लावता फक्त पाण्याचा हपका मारून आपल्याला तो कापडाने पुसून घ्यायचा आहे. तर मस्त असा कुरकुरीत उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. फोटो काढेपर्यंत हे मऊ पडले आहेत, पण तुम्ही जर लगेच गरमागरम खाल्ला तर अगदी कुरकुरीत राहतो आणि थंड जरी झाला तरी अगदी मऊसूत राहतो. उपवासाला तुम्हाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने उपवासाचा डोसा नक्की करून बघा. आणि छानपैकी चटणीसुद्धा दाखवलेली आहे.
रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.